नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे. अशा वेळी उपवासाला नेमकं काय करावं हे सुचत नाही. त्यानिमित्ताने पदार्थ घेऊन आलेली आहे upvasacha shira. चला तर मग त्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. 1 वाटी वरईचे तांदूळ, 1 वाटी साखर, 5-6 चमचे साजूक तूप, 6-7 बदामाचे काप किंवा इथे तुम्ही काजू किंवा बेदाणे सुद्धा वापरू शकता, 1 चमचा वेलची पूड. सर्वप्रथम हे वरईचे तांदूळ आपण मिक्सरमध्ये चांगले बारीक करून घेऊयात. वरईचे तांदूळ चांगले बारीक झाले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण 2 वाट्या पाणी एका पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवूयात. पाणी गरम होत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये जे बारीक केलेले वरईचे तांदूळ आहेत ते भाजून घेऊयात. आता यामध्ये तूप घालून मंद आचेवर भाजून घेऊयात. वरईचे तांदूळ मिक्सरला चांगले बारीक केले की शिरा पटकन शिजतो. कलर बदलेपर्यंत चांगला भाजून घेऊयात. साधारण 5 मिनिटांमध्ये हा रवा चांगला भाजून निघतो. वरईचा रवा चांगला भाजला गेलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता की खूप छान असा भाजला गेला आहे. आता यामध्ये गरम केलेले पाणी घालून घेऊयात आणि चांगले हलवून घेऊयात. आता यामध्ये साखर ॲड करून घेऊयात आणि चांगले परतून घेऊयात. हा शिरा आपल्या नेहमीच्या शिऱ्यासारखाच दिसतो आणि खायला अतिशय सुंदर लागतो. हे वरईचे तांदूळ मिक्सरला चांगले बारीक करून घेतले की शिरा पटकन होतो, शिजायला जास्त वेळ लागत नाही.
आता झाकण ठेवून 3-4 मिनिटे चांगली वाफ काढून घेऊयात. 4 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता की आपला शिरा खूप सुंदर झालेला आहे. आता यामध्ये वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकायची, त्यामुळे सुगंध खूप छान येतो. आणि बदामाचे काप आणि चांगले हलवून घेऊयात. शिरा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. उपवासासाठी काहीतरी गोड खाण्याची इच्छा होते, हा एक उत्तम पर्याय आहे. हा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.